सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. दिवाळी आणि पाडव्यानिमित्तानं नवनागापूर MIDC येथील दहिवाळ सराफ खरवंडीकर दालनामध्ये ग्राहकांसाठी सोने चांदीच्या खरेदीवर बक्षिसांची लयलूट ठेवली गेली. तर पहिल्या भाग्यवान विजेत्याला मोपेड बाईकचं बक्षीस ठेवलं गेलं. तर सोने खरेदीवर खास भेटवस्तू दिली जाणार आहे. 5000 रुपयांच्या पुढील खरेदीवर ग्राहकांना लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं. त्या कुपनची सोडत होणार असून भाग्यवान विजेत्यांची बक्षिसांसाठी निवड होणार आहे. पहिलं बक्षीस दुचाकी, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस पैठणी साडी. तर 20 डिसेंबरला या बक्षिसांची सोडत नवनागापूर येथील शाखेमध्ये होणार असून दहिवाळ सराफ ग्राहकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संचालक नवनाथ भाऊ दहिवाळ यांनी केलंय. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांचं नवनागापूर रेणुका स्कूलजवळ, पाईपलाईन रोड, यशोदानगर कमानीसमोर, पाथर्डी तालुक्यातील खरवंडी आणि धनकवडी पुणे अशा 4 शाखा कार्यरत आहेत. या चारही शाखांमध्ये महिला दिन, विविध सणोत्सव काळात खरेदीवर विविध ऑफर्स ठेवल्या जातात. तर इतर उपक्रम देखील राबवून सोन्या चांदीच्या खरेदीवर विविध भेटवस्तू दिल्या जातात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये सर्व प्रकारच्या आकर्षक डिझाईनचे सोन्याचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशीचे खडे, हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेले हे दालन असून सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणे बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. 1978 पासून ह्या शाखा कार्यरत असून ग्राहकांमध्ये एक विश्वास निर्माण झालाय असं दहिवाळ बंधू यांनी सांगितलंय. तर ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असंही आवाहन केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.